सोलापूर जिल्ह्यात माढ्यानंतर पंढरपूर मंगळवेढ्यातून महाविकास आघाडी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारासाठी सर्वाधिक रस्सीखेच दिसून येत आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर पंढरपूरमधून इच्छुक असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी युवक युवकचे माजी जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनीही पवारांची पुण्यात जाऊन भेट घेतली. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून तुतारीचा उमेदवार कोण असणार याची उत्सुकता वाढली आहे. दरम्यान शरद पवार हे लवकरच पंढरपूर दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते पक्षाचा मेळावा घेणार असल्याची माहिती आहे. या दौऱ्यातच पंढरपूर विधानसभा रणनीती आणि पुढचा उमेदवार कोण हेही स्पष्ट होणार आहे. शिवसेना नेते तथा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे आणि भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांनी आज सकाळी पंढरपूरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याचे इच्छुक आहेत. त्यांना भैरवनाथ शुगर हा सरकार साखर कारखाना मंगळवेढा तालुक्यातील लवंगी येथे आहे. या कारखान्याच्या माध्यमातून अनिल सावंत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात कार्यरत असतात. त्यामुळे अनिल सावंत यांनी पंढरपूर मंग उमेदवारी मिळावी यासाठी शरद पवार यांची भेट घेतली आहे. शिवाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी आज शरद पवार यांची भेट घेताच भगीरथ भालके आणि गणेश पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. विधानसभेची आगामी निवडणूक आपण लढवणार असून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी भगीरथ भालके प्रयत्नशील आहेत. आगामी विधानसभा निवडणूक मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात लढवणार आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला हे सर्व माहीत आहे. त्या संदर्भातची माहिती शरद पवारांनी दिली. महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी अशी माझी इच्छा आहे, असे भगीरथ भालके यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीत माढा आणि लोक सोलापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहून काम केले आहे. आमच्या मतदारसंघात आणि आमच्या भागातून आम्ही आघाडी देण्याची भूमिका आम्ही पार पाडली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून आम्हाला उमेदवारी मिळावी अशी मागणी आहे. त्याबद्दल महाविकास आघाडी वरिष्ठ नेते सकारात्मक विचार करतील असा आम्हाला विश्वास आहे, असे भगीरथ भालके यांनी सांगितले आहे.